नुकत्याच राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. यावर आता आपला आमदार कसा असावा यावर जय महाराष्ट्राने नागरिकांच्या मनातील भावना जाणून घेतल्यात. यावर खास करून तरुणांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहुयात काय आहे नव्या आमदारांकडून अपेक्षा.
माझ्या माहितीप्रमाणे maharashtraचा आमदार असा असावा की त्याने सर्व समस्यांवर निवारण काढून एक चांगला तोडगा काढला पाहिजे. तर मी इथं शिकायला आलो आहे पुण्यात, तर मी शिक्षणाबद्दलच बोलतो. तसं म्हटलं जातं की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पण बरेचशी मुलं इथून विदेशात शिकायला जातात. आता ते विदेशात शिकायला जातात याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, ते म्हणजे काही शिक्षणात काहीतरी कमतरता भासते आहे. तर त्यांनी म्हणजे इथं शिक्षण व्यवस्थेत थोडा बदल करून त्याच्यावर काम करून ते बदललं पाहिजे असं मला वाटतं. बस माझ्या माहितीप्रमाणे आमदार ऑलराऊंडर पाहिजे, म्हणजे त्याने सर्व क्षेत्रांमध्ये आपली कामगिरी राबवली पाहिजे.
एकच इच्छा, आमदार हा नेहमी सर्वसामान्य माणसाच्या छोट्या छोट्या गोष्टींना सर्व सहकार्य करणारा असावा. आता बहुतेक ठिकाणी असं झालं आहे, आमदार लोक ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडं मालमत्ता वगैरे आहे त्यांना सपोर्ट करतात, त्यांना जास्त टाईम देतात, वेळ देतात, त्यांच्या सर्व कार्यास हजर उपस्थिती दाखवतात. पण जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना तर वेळ देत नाही. त्यांना म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये <clears throat> सर्व त्यांना सुविधा पुरवायला पाहिजे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे.
मला वाटतं maharashtraचा नवीन आमदार हा गोरगरिबांना पुढे घेऊन जाणारा असावा. त्यांनी गोरगरिबांचा विचार केला पाहिजे.